शिवशरणार्थ, मी मन्मथ बसवन्न स्वामी बाबळगावकर, रिटायर्ड पोलीस उपनिरीक्षक, लातूर, मुख्य संघटक जंगम ग्रुप लातूर, 99235 96378 या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून महाराष्ट्रात एकूण 8 ग्रुप आहे. मित्र हो, लग्न करताना एकमेकाच्या सर्व चौकशी करूनच लग्न करा, कारण लग्न झाल्यानंतर एकमेकाच्या उणिवा काढत बसता. मुलगा असंच आहे, मुलगी अशीच आहे, त्याचं घर असंच आहे. मुलीकडचे मुलाला नाव ठेवतात आणि मुलाकडचे मुलीला नाव ठेवतात. असं एकमेकाला नाव ठेवण्यामध्ये यातच भांडण वाढत जातं आणि कोर्टात प्रकरण जातं. डिवोर्सचे प्रकरण वाढलेले आहे आपल्या समाजामध्ये. सगळीकडंच, जंगम समाजातच नाही तर सगळीकडंच डिवोर्सचे प्रकरण वाढलेले आहे. एकमेकाला तुम्ही नंतर नाव ठेवत बसण्यापेक्षा अगोदर तुम्ही चौकशी करा आणि मग तुम्ही तुमचा विवाह सामोरे जा. का तर लग्नानंतर बरेच एकमेकाच्या काही बी उकानी पकानी करता आणि मग आपलं जमतच नाही. थोड्या थोड्या कारणावरून नवरा बायको भांडण करतात किंवा सासू सासरे मुलगी नीट वागत नाही, काही असे नाव ठेवून मुलगी नीटच वागत नाही, कामच करत नाही, तिचं वागणंच बरोबर नाही, वाकडंच बोलते, म्हणून मग असं करून डिवोर्स होतात. तर मग माझी विनंती आहे, तुम्ही पत्रिका तर बघता, पत्रिका बघता, रक्तगट बघता, सर्व गुण जुळतेत, मग पुन्हा नंतर का गुण जुळत नाहीत तुमचे? विचारसरणी का एक होत नाही? मग ॲडजस्ट करून घ्या ना. जर तुमच्या मुलीला जर कोणी त्रास देऊन सोडून दिलं आणि ते जर कोर्टात प्रकरण गेलं तर तुम्हाला कसं वाटेल? ज्यांना मुली आहेत त्यांना जाण आहे मुलीला कसं वागवावं. मग काही ठिकाणी मुली बी असतील, परंतु त्या ठिकाणी सुनाला त्रास होतो आणि डिवोर्सचे प्रकरण वाढते. मुलाकडच्यानी बी व्यवस्थित वागावं आणि मुलीकडच्यानी व्यवस्थित वागावं. लग्न झाल्यानंतर मुलीने बी दिल्या घरी वागावं आणि मुलगी नांदायला जात असताना मुलीकडच्यांनी मुलीला समजावून सांगावं आणि नांदायला गेल्यानंतर सारखं सारखं फोन करून तिच्या संसारात व्यत्यय आणू नये. कारण बऱ्याचशा डिवोर्सचे प्रकरण झालेत माझ्या अनुभवानुसार. त्या मुलीच्या नांदण्याच्या प्रकरणामध्ये मुलीचा हात जास्त, मुलीच्या आईचा हात जास्त असतो, कारण विनाकारण फोन करत असते आणि काय चाललं आहे, काय नाही, कसं आहे तुझं, बरं आहे का, जेवलीस का, उठलीस का, झोपलीस का, कवा उठलीस, कवा झोपलीस, अशा सारखं वारंवार करून तिचं मन परिवर्तन करते. त्यामुळं तिला त्या दिल्या ठिकाणी नांदावंच वाटत नाही. तिला सारखं तिच्या आईची आठवण येते, मी कवा गावाकडं जाऊ. मग ते महिन्याला 2 महिन्याला लगेच माहेरच्या जायची आठवण येते आणि मग ती जाते. मग आईला विनंती आहे की तुम्ही मुलीला तिच्या सासरी तिचं मन रमू द्या आणि तिचा संसार नीट होऊ द्या. तुम्ही 4-4 दिवसाला, महिन्याला फोन करता आणि तिचं मन विचलित होतं आहे. मग तिला गावाकडची सगळी आठवण येते आहे आणि मग ते माहेरी जायची म्हणते आहे. त्यासाठी तुम्ही त्या संसारात सुनाच्या मुलीच्या संसारात विष घालू नका. तिला संसार व्यवस्थित करू द्या. तर अशा पद्धतीने मुलीच्या आईने लक्ष द्यायला पाहिजे. तसेच सासरच्या घरच्याने बी आपली लेक समजून तिला वागणूक दिली पाहिजे. तिला त्रास नाही दिला पाहिजे. तिला एवढं गोड पडलं पाहिजे की तिला वाटलं पाहिजे माझे सासू सासरे चांगले आहेत. अशा पद्धतीनं मुलीला चांगली वागणूक द्या, जेणेकरून कोर्टात डिवोर्स प्रकरण जाणार नाहीत. कारण आजकाल मुलीच मिळणार आणि मग पुन्हा तुम्ही मुलीला पहिले सोडून देता, मग तुमची सगळी चौकशी करते. पहिली मुलगी दिली होती, का झालं, कशामुळं झालं, त्या मुलीचा पत्ता मागतात, मुलीकडे चौकशी करतात. मग जर मुलीला त्रास झाला असेल किंवा नसला बी, मुलीला त्रास हो न हो, तिनं वाटोळं झाल्यावर तिनं तुमची वाटच लावते, तुमच्या विरोधातच सगळं माहिती सांगणार. मग त्याच्यासाठी सासरच्या लोकांनी बी, सासू सासऱ्यांनी मुलीला चांगली वागणूक द्या, जेणेकरून ती तुमच्या विरोधात जाणार नाही. बस, मी असं जास्त काही सांगत नाही. सगळ्यांना लक्षात आलं आहे हा व्हिडिओ कशावरून बनवले आहे. मुली आणि मुलं दोघांनीही एकमेकाशी चांगले सुसंवाद साधले पाहिजेत. दोघांनी एकमेकाला वागणूक चांगली दिली पाहिजे. मुलींना बी चांगलं नांदलं पाहिजे आणि मुलानं बी आपल्या पत्नीला चांगलं नांदवलं पाहिजे. आपल्या पत्नीला जर कोणी त्रास देत असेल, देते का नाही याची जाणीव किंवा लक्ष मुलानं देखील ठेवलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने आपलाही संसार सुखाचा कसं व्हावा, आपली पत्नी आपल्यापाशी कसे राहील याची देखील दक्षता मुलांनी घेतली पाहिजे, जेणेकरून कोर्टात आपले प्रकरण जाणार नाही, पत्नी आपल्याला सोडून जाणार नाही. पत्नीवर एवढं प्रेम करा की तिनं माहेरचं आठवण देखील केली पाहिजे. खूप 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 प्रेम करा पत्नीवर. पत्नी आपल्या घरची लक्ष्मी असते. चांग पावल्याने, चांगुल्या पावल्याने ती आपल्या घरी प्रवेश केलेली असते. आपल्या जसं घरात प्रवेश करेल, तिने जसं प्रवेश केला आहे तसं आपल्या घरी चांगले कार्य घडतात, प्रगती होते, पैसा येतो, धनधान्य येतो. नवरा असेल तर नवऱ्याला प्रमोशन मिळतं, पगार वाढते, आणि त्याचं सुख समृद्ध वाढतं. मग सगळं सगळं चांगलं असताना बारीक सारीक गोष्टीवर तुम्ही दुर्लक्ष करा. तिच्या हातानं भाजी सांडली असेल, दूध सांडलं असेल, दूध विसरून मांजरानं पिले असेल, अशा बारीक सारीक गोष्टीहून सुनेला त्रास देता तुम्ही. तर अशा चुका होतच राहते. ते चूक चूक पदरात घेतलं पाहिजे सासूनं आणि समजून घ्यायला पाहिजे. आपल्या मुलीच्या हातून जर अशी दिल्या घरी चूक झाली तर आपण सांगणार नाही का, माझ्या मुलीला चांगलं वागवा, माझ्या मुलीला त्रास देऊ नका, अजून तिनं स्वयंपाक केलं नाही, कधी स्वयंपाक केलेला नाही, तिला स्वयंपाकाचा अनुभव नाही, भाकरी येत नाहीत, चपाती येत नाही, भाजी बरोबर येत नाही, तिचं वेळ सगळं शिक्षणात गेलं आहे, असं म्हणून तुम्ही तुमच्या मुलीसाठी सासरच्या लोकांना सांगता ना, मग त्याच पद्धतीने समजून आपण पण आपल्या सुनेला चांगली वागणूक द्या. बस सुनानं देखील आपल्या सासू सासऱ्यासोबत चांगलं राहायला पाहिजे, कारण सून माहेरी गेल्यानंतर सासू सासऱ्याला देखील घर ओसाड वाटलं पाहिजे, आम्हाला करमत नाही, तिची सारखी सुनाची आठवण आली पाहिजे. त्यासाठी सुनानं देखील सासू सासऱ्या चांगलं वाटलं पाहिजे. सकाळी उठलं की चहा करून दिला पाहिजे, आंघोळीला पाणी ठेवलं पाहिजे. सुनानं देखील आपल्या सासूसोबत जसं आई आपल्या आईसोबत जसं वागता त्याच पद्धतीनं सुनानं देखील सासू सासऱ्यासंग वागलं पाहिजे, जेणेकरून आपलं माहेरच्या लोकांचं नाव व्हावं. ह्या पद्धतीनं सुनानं दिल्या घरी वागलं पाहिजे. आणि आपलं संसार, आपलं घर सगळं काही आपलंच दैवत आहे. आपलं जीना यहाँ मरना यहाँ, जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ, हे ब्रीद वाक्य लक्षात सुनेने ठेवून वागलं पाहिजे आणि आपल्या आईवडिलाचं नाव केलं पाहिजे. जेणेकरून आपण वाकडं वागलो, वेडं वाकडं वागलो तर मग आपल्याला कोर्टाची पायरी चढावं लागेल, पोलीस स्टेशनची पायरी चढावं लागेल, आपले नाही नाही त्यासमोर लोकाला सामोरं जावं लागेल. आपण माहेरी गेलं जर आपण कोर्टात पोलीस स्टेशनला चाललो, फिरायला चाललो, लोक वाईट नजरेने बघतात मुलीकडे. मुलगी माहेरी नसूच नये. जर मुलगी माहेरी राहिली तर इतर समाज वेगळ्या नजरानं बघतो आणि मुलीकडे देखील वाईट नजरेने बघतात. मग मुलगी माहेरी राहिली की तिला पुन्हा सासरी जाऊच वाटत नाही. आईवडिलांनी मुलीच्या लक्ष ठेवायला पाहिजे. एकदा जर एक महिनाभर मुलगी माहेरी राहिली तिला सासरी जाऊच वाटत नाही. मग बघा, सर्व दोष आईवडिलाकडे बी आहे मुलीच्या. तसंच सासू सासऱ्याने लक्ष द्यायला पाहिजे. बस आता मी जास्त बोलत नाही. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर लोकांना पाठवा, इतर ग्रुपवर पाठवा की लग्न झाल्यानंतर सुनेने आणि माहेरी कसे नांदले पाहिजे, डिवोर्सच्या प्रकरणाला सामोरं जायला पाहिजे. हा मुद्दा आपला टायटल आहे. बस जास्त बोलत नाही. शिवशरणार, शिवशरणार, शिवशरणार.